बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की नॉनव्हेज कुकरमध्ये शिजवलेलं अगदी पानकं होतं, अगदी ते गळून जातं म्हणून, पण मी म्हणणार अजिबातही नाही. कारण की ना हे mutton जे आहे याला शिजवायची देखील एक विशिष्ट पद्धत आहे कुकरमध्ये, कारण की असं mutton शिजायला बराच असा वेळ लागतो. त्याच्यामुळे माझ्याकडली mutton असो किंवा चिकन मी हे नेहमी कुकरमध्येच बनवत असते. आणि शिवाय तुम्ही रंग बघू शकता भाजीला काय सुरेख असा आलेला आहे. आणि शिवाय याच्यामध्ये ज्या पद्धतीचं मी वाटण टाकलेलं आहे त्याच्याने ही भाजी मस्त अशी म्हणजे झणझणीत आणि अशी म्हणजे तुम्ही चव विसरणार नाही अशा पद्धतीची जी भाजी आहे बनवून तयार होते. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Home Chef Recipes मध्ये मी श्वेता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर इथे आपल्याला जे वाटण बनवायचं ना त्याकरता इथे आता सगळ्यात पहिले मी घेतलेलं आहे मुठभर असा कोथिंबीर, काही असे आल्याचे तुकडे, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या आणि तीन मीडियम साईजचे कांदे घेतले होते ते स्लाइस करून घेतलेले आहे. एक चमचा म्हणजे की एक टीस्पून एवढं असा तांदूळ घेतलेला आहे. शिवाय काही खडे मसाले इथे मी घेतलेले आहेत ते तुम्हाला दाखवते बघा. एक नारळाचा एवढा असा तुकडा घेतलेला आहे सुक्या नारळाचा, जो की मी डायरेक्ट फ्लेमवरती भाजून घेतलेला आहे. आणि त्यानंतर एक टीस्पून एवढं मी घेतलेलं आहे जिरं, एक ते दोन इंच असा कलमीचा तुकडा, त्याच्यानंतर घेतलेला इथे आपण तीन ते चार एवढ्या लवंगा, हाफ टीस्पून इथे मी घेतलेला आहे शहाजिरं आणि इथे घेतलेला आहे थोडासा असा तुकडा असा मी दगडफूलचा, ज्याला की छडीला देखील असं म्हणत असतात. आणि अगदी थोडीशी अशी जावित्री इथे मी घेतलेली आहे, दोन ते तीन पानं अशी तमालपत्राची घेतलेली आहे, दोन हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत आणि दीड टेबलस्पून एवढे इथे मी ना डाळ्या घेतलेली आहे. जर डाळ्या नसतील तुमच्याकडे तर चण्याची डाळ देखील घेतली तरी सुद्धा चालेल आहे. आता मसाला भाजायला इथे सुरुवात करून घेऊया आपण. इथे मी गॅस सुरू केलेली आहे आणि कढईमध्ये आता मी तांदूळ घालून घेतलेले आहे. तांदळाचा असा हलकासा तांबूस रंग येईस तर आपल्याला याला जरासा असा भाजून घ्यायचा आहे. तेल न घालताच इथे मी तांदूळ जो आहे भाजून घेते आहे. इथे तांदूळ नीट भाजणं खूप आवश्यक आहे, नाही तर भाजीला पांढुरका असा रंग येऊ शकतो. आता बघा हलकासा तांदळाचा इथे रंग असा बदललेला आहे. त्या स्टेजला इथे ज्या डाळ्या आहेत ना त्या मी इथे टाकून घेते आहे. आता डाळ्या तर ऑलरेडी भाजलेल्या असतातच, पण याला जरासा असा हलकासा तांबूस रंग येईस तर मी पुन्हा असा भाजून घेते आहे, कारण की असं केल्यामुळे काय होतं ना याचा फ्लेवर भाजीमध्ये खूप जास्त छान असा येतो. बघा इथे आता हलकासा तांबूस रंग याला देखील आता आलेला आहे. आता ह्या स्टेजला पुढे आता आपल्याला काय करायचं आहे ना, गॅसचा फ्लेम इथे आता एकदम मंद असा करते आहे आणि आता जे सुके मसाले होते ना ते पूर्ण आपण यामध्ये टाकून घेऊया. नारळाचा तुकडा ऑलरेडी आपण भाजून घेतलेला आहे डायरेक्ट फ्लेमवरती, त्यामुळे तो यामध्ये मी आता टाकत नाही आहे. आता हे जे सुके मसाले याच्यामध्ये टाकल्यानंतर ना हार्डली फक्त एक मिनिटं आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तेल टाकून भाजायचे नाही अजिबातही मसाले, नाही तर ते मिक्सरमध्ये नीट वाटल्या जात नाही. त्यामुळे सगळे मसाले कोरडेच असे आपल्याला इथे भाजून घ्यायचे. सगळे मसाले आता नीट असे भाजून झालेले आहे. आता मी एका साईडला आता हे काढून घेणार आहे.
सुके मसाले जे आहेत ना खूप एक मिनिटाच्या वरती असे भाजायचे नाही, नाही तो खूप जास्त भाजला गेलेत ना की त्याचा फ्लेवर जो आहे ना निघून जातो. त्यामुळे एखाद मिनिटं असेच आपल्याला ते ड्राय रोस्ट असे करून घ्यायचे होते. त्यानंतर आता ते एक एका साईडला आता काढून घेतले की आता ह्याच कढईमध्ये मी एक ते दीड टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं होतं. यामध्ये जवळपास एक चमचा असे धणे टाकून घेतले. त्यानंतर आता इथे आपण जो चिरलेला कांदा, लसूण आणि आलं होतं ते संपूर्ण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. कोथिंबीर आत्ताच आपल्याला टाकायचं नाही आहे. आता हे सगळे जिन्नस देखील छान याला असा ब्राउनिश रंग येईस्तोवर आपल्याला नीट असे ना भाजून घ्यायचे आहे.
मसाला भाजताना ना अजिबातही घाई करायची नाही, तो नीट छान असा ना भाजून घ्यायचा. हा स्पेशली हा ओला मसाला आणि नीट असा छान असा भाजला गेल्यानंतरच त्याचा ना छान असा ना फ्लेवर उतरतो छान असा भाजीमध्ये. बघा छान असा ब्राउनिश रंगाचा हा मसाला देखील आता इथे आता झालेला आहे. आता ह्या स्टेजला इथे मी आता घालते याच्यामध्ये कोथिंबीर. आता कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा हा मसाला जो आहे ना एखाद मिनिटं पुन्हा आपण असा परतून घेऊया. इथे आता जवळपास एखाद मिनिट असा मला झालेला आहे. आता इथे ना ह्या स्टेजला मी आता गॅस करणार आहे बंद आणि हा जो संपूर्ण मसाला जो आहे पूर्णपणे आता आपण थंड होऊ देऊया. आता इथे हा मसाला थंड होईपर्यंत आता आपण काय करूया ना, जो आपण ड्राय मसाला भाजून ठेवला होता ना तो मिक्सरला टाकून आता आपण बारीक करून घेऊया. इथे नारळाचा जो तुकडा होता त्याचे देखील मी ते स्लायसेस असे करून घेतलेले आहेत. हा सुका मसाला जो आहे ना अजिबातही पाणी टाकून वाटायचा नाही, नाही तर बऱ्याचदा बघा की नाही तुम्ही की एखादा कलमीचा तुकडा नीट असा वाटला जात नाही, एखादा वेलचीचा तुकडा नीट असा वाटला जात नाही. तर काय करायचं ना, असा ड्राय असा ना मिक्सरला फिरवून घ्यायचा बघा अशा पद्धतीने, की म्हणजे की ना सगळे मसाले नीट असे ना वाटल्या जातात. आता मला याच्यामध्ये जो ओला मसाला आपण भाजून घेतलेला म्हणजे की कांदे वगैरे तो याच्यामध्ये टाकायचा होता, म्हणून मी याला रफली असं ग्राइंड करून घेतलेला आहे. आणि एका साईडला आपण आता जो मसाला भाजून ठेवलेला होता तो देखील यामध्ये आता टाकून घेतलेला आहे. आणि अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून याचं एक नीट असं छान असं वाटण बनवून घेतलेलं आहे. आता बघा इथे. आणि इथे आता अर्धा किलो मी mutton घेतलेलं आहे. mutton जे आहे छान असं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असं नीट असं धुवून घेतलेलं आहे. आता आपण भाजी फोडणी टाकायला घेऊया. तर इथे मी आता गॅस सुरू केलेला आहे आणि कुकरमध्ये ना जवळपास पाच ते साडेपाच टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. आता नॉनव्हेजची भाजी म्हटलं की तेल थोडंसं जास्तच असं ला पाहिजे असं, तुम्हाला हवं तर तेलाचं प्रमाण तुम्ही ते कमी करू शकता. त्यानंतर वाटलेला जो मसाला होता तो पूर्ण आपण यामध्ये आता टाकून घेऊया. आता सगळा मसाला जरी आपण आधी असा भाजूनच असा वाटलेला आहे तरीसुद्धा तेलामध्ये फोडणी टाकल्यानंतर मंद आचेवरती हा मसाला जो आहे नीट असा ना भाजून घ्यायचा. इथे चवीपुरती एवढं मी आता इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता मीठ टाकल्यानंतर एखाद दीड मिनिटं पुन्हा असा मी मसाला जो आहे ना असा परतून घेते आहे.
आता ही सगळी प्रोसेस जी आहे ना आपल्याला मंद आचेवरतीच करून घ्यायची आहे. आता साईडने असं तेल सुटायला लागलं थोडंसं असं की ह्या स्टेजला इथे आता ना अर्धा चमचा एवढी हळद घालून घेतलेली आहे. पाच टीस्पून इथे मी तिखट टाकते आहे. तिखटाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त असं करू शकता. आणि आता हळद तिखट वगैरे आता टाकून झाली की याला एकदा नीट असं आपण मिक्स करून घेऊया. जर एखादी असं जर वाटलं तुम्हाला की मसाला जरा असा असा बुडी लागतोय म्हणून, तर काय करायचं ना की मिक्सरच्या भांड्याला आपल्याला आपण जो मसाला वाटून घेतला होता ना त्यामध्येच थोडंसं असं पाणी टाकायचं आणि तेच पाणी यामध्ये थोडंसं अगदी थोडंसं असं ते टाकून घ्यायचं आणि ते यामध्ये टाकून घ्यायचं. आणि यानंतर आता आपण हा जो पूर्ण असा जो मसाला आहे छान असा परत आपण पाच ते सहा मिनिटं मंद आचेवरती छान असा ना नीट असा भाजून घेऊया. अर्धा मधा त्याला नीट असं परतत राहायचं आहे पुन्हा एकदा आपल्याला. इथे आता जवळपास पाच मिनिटं झालेले आहे, मसाला नीट असा भाजून झालेला आहे छानपैकी. आणि आता यानंतर आता आपण जे mutton धुवून ठेवलेलं होतं ना ते mutton आपण यामध्ये आता टाकून नीट आता आपण याला एकदा असं मिक्स करून घेऊया. माझी सगळ्यात पहिली व्हायरल झालेली रेसिपी म्हणजे की सावजी mutton. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि जर ती रेसिपी बघितली नसेल तर त्याची लिंक जी आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्सला देतेच आहे. भाजी आता नीट मिक्स करून झाली की आता सगळ्यात महत्त्वाची टिप बघा इथे. आता यावरती आता काय करणार नाही, यावरती आता मी एक झाकणी झाकते आहे आणि भाजी जी आहे तेलामध्ये अशी छान अशी आपण दमू देऊया छानपैकी जवळपास तीस मिनिटं. ठीक आहे, अधामधात भाजीला आपल्याला उघडायचं आहे, एकदा नीट असं मिक्स करायचं आहे, पुन्हा यावर झाकणी झाकून तशीच ठेवायची आहे. ही प्रोसेस जवळपास आपल्याला पंचवीस ते तीस मिनिटं अशी करायची. आणि बघा जसं जसा वेळ जाईल आहे ना तसं तसं छान याला ना रंग येईल आहे, छान असं तेल सुटेल आहे ह्या भाजीला, बघू शकता इथे तुम्ही. ही विशिष्ट पद्धत आहे mutton कुकरमध्ये शिजवायची म्हणून. अशा पद्धतीने जर mutton कुकरमध्ये शिजवलं ना तर mutton जे आहे अजिबातही पानकं बनत नाही. आता जवळपास पंचवीस ते तीस मिनिटं झालेले आहे आणि भाजीला रंग बघा, तेल बघा काय सुंदर असं सुटलेलं आहे आणि रंग आणि याचा जो सुवास घरात दरवळतोय ना, आहा हा, म्हणजे एकदम जबरदस्त असा. आता याला नीट एकदा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता पुढे काय करते ना, यामध्ये जवळपास मी आता तीन ते साडेतीन कप एवढं मी पाणी, उकळतं पाणी यामध्ये आता टाकून घेते आहे ग्रेव्ही करता म्हणून. उकळता पाण्याचाच इथे वापर करा, थंड पाण्याचा अजिबातही करू नका. त्यानंतर उकळतं पाणी यामध्ये टाकून झालं की एकदा पुन्हा एकदा नीट असं मिक्स करून घ्यायचं. त्या आणि
आणि मग ना कुकरचं झाकण लावून झाल्यानंतर याच्या पाच शिट्ट्या काढायच्या. पाच शिट्ट्या झाल्यानंतर दहा मिनटं गॅस मंद आचेवरती ठेवायचा आणि मग गॅस बंद करून घ्यायचा आहे.
हां, पण कधी कधी डिपेंड करतं मटनवरती पण, की एखाद वेळेला काय होऊ शकतं ना की एखाद दोन शिट्टी जास्त पण द्यावी लागू शकते किंवा कमी पण. आता इथे मी झाकण बंद करते आहे, मी याच्या शिट्ट्या काढून घेते आणि पुढे आता तुम्हाला दाखवते बघा.
आता इथे कुकर झालेला आहे थंड, याची वाफ वगैरे पूर्ण अशी निघालेली आहे आणि झाकण खोलून दाखवते बघा. इतका मस्त सुगंध असा भाजीचा येतो आहे ना की खरंच. आणि भाजीला रंग बघा छान मस्त असा आलेला आहे आणि भाजी नीट शिजली आहे की नाही हे देखील तुम्हाला दाखवते बघा. अजिबातही ओव्हरकुक्ड अशी ही झालेली नाही आहे, बघू शकता इथे. आणि हां, यामध्ये माझा एक सिक्रेट मसाला अजूनही टाकायचा राहिलेला आहे, तो तुम्हाला दाखवते बघा. पहिले आपण याच्यामध्ये छान असा बारीक चिरलेला कोथिंबीर आणि माझा सिक्रेट मसाला म्हणजे की काळा मसाला एक चमचा यामध्ये टाकून घेते आहे. काळा मसाल्याची रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे. आणि इथे आता रेडी आहे आपलं सर्व करायला मस्त झणझणीत असं हे mutton. खरंच एकदा ह्या पद्धतीने mutton नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि हां, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.